आशिष जयस्वाल.
मला एक अतिशय महत्त्वाच्या बाबीवर सरकारचा लक्ष वेधायचा आहे की दर अधिवेशनामध्ये अध्यक्ष महोदय हे काही संगणक परिचर, काही शालेय पोषण आहार निर्माण जे स्वयंपाक करणाऱ्या जे बाई आहेत त्यांचा किंवा पोलीस पाटलांचा, अशा अनेक लोकांचा मोर्चा येतो अध्यक्ष महोदय. हजारोच्या संख्येने लोक मोर्चा काढतात आणि ही बाब सत्य आहे की त्यांच्या मागण्या योग्य आहे. एका बाजूने आपण ज्यांचा पगार एक लाख आहे, दीड लाख आहे, त्यांना दरवर्षी डीए देतो, त्यांना सहावा वेतन आयोग, सातवा वेतन आयोग, आठवा वेतन आयोग देतोय, तो शासनाचा अधिकार आहे. आता ओल्ड पेन्शनचे आंदोलन सुरू आहे. माझा महत्वाचा मुद्दा असा अध्यक्ष महोदय की ज्या लोकांना आपण मानधन पदावर घेतलेला आहे ते लोक दिवसरात्र काम करतात. मग डाटा एंट्री ऑपरेटर असो, अंगणवाडी सेविका असो, आशा वर्कर असो की अजून कोणी असो, यांची वेतनवाढ, यांच्या मानधनात वाढ ही महागाईच्या इंडेक्सनुसार दरवर्षी कशा पद्धतीने द्यायची त्याचा ठोस निर्णय सरकारने घ्यावा. वारंवार ते मोर्चा काढतात अध्यक्ष महोदय. आणि डाटा एंट्री ऑपरेटरचा विषय असा अध्यक्ष महोदय की वित्त आयोगातून आपण पैसे सरकारला देतो, सरकारकडे चौदा हजार जमा होतात, सरकार त्यांना सात हजार रुपये तो जो मध्यस्थ माणूस आहे तो देत आहे. त्याच्यामुळे ते लोक दोन दिवस इथे या ठिकाणी बसले. माझी विनंती आहे सरकारला की या सर्व जे मानधन पदावर काम करणारे काम कर्मचारी आहे यांच्याबद्दल सरकारने महागाईनुसार त्यांचा वेतन मानधन वाढ करण्याबद्दल निर्णय करावा.
ठीक आहे, चला. सिद्धार्थ.